याला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ज्यांनी दीर्घकाळ चाळीस वर्ष संसदेमध्ये लोकसभेमध्ये राज्यसभेचं नेतृत्व केलं ते अतुलभाई पटेल नुकते ज्यांचे प्रभावीपणाचे विचार आपण या ठिकाणी ऐकलेत आणि मला फार वेळ मोकळं ठेवा न ठेवू नका मला पुन्हा कामाला झुंपा असे आवर्जून ज्यांनी या ठिकाणी आपलं भावना व्यक्त केल्या ते महाराष्ट्राचे एक बुलंद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तोफ धनंजयजी मुंडे मावळ खाली उतरल्यावर काय होतं ते तुम्ही आपण अनुभवत ते मावळचे लखपती आमदार म्हणजे धनंजय पण लखपती आमदार आहेत प्रवीणचे हे दुसरे महाराष्ट्रातले लखपती आमदार सुनीलजी शेळके माझी पत्नी वरदा रूपालीताई अनिकेत अदिती मुश्ताकबाई स्नेहलजी प्रवीणजी ठाकूर जी सुर्वे सर्व फुललेलं व्यासपीठ ज्यांच्या नेतृत्वाने याचा सत्कार सोहळा आयोजित केला पराजयाच्या नंतर सुद्धा हिंमतनं बाळगता न हरता पुन्हा एकदा जनसेवेसाठी तत्पर झालेले रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माझे सहकारी सुधाकरजी घारे सुभाष केकाणे अशोक बपतराव भरत भगत उमाताई मुंडे अंकिश साखरे सनाजी मस्वारे उत्तम जाधव बबन मनवे दीपक श्रीखंडे संतोष बैलमारे उरणपासून ते पोलादपूरपर्यंत माझ्या रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी पत्रकार मित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी अभूतपूर्व संख्येने उपस्थित था असलेल्या माझ्या तमाम माता बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांन छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळत असतानाच आज आमचे मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंदजी परांजपे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत याच कार्यक्रमामध्ये एकेकाळी एक एक ज्यांना खोपली नगरपालिकेचं नगराध्यक्ष करण्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सहकार्य करता आलं ते सुनीलजी पाटील अश्विनीताई पाटील त्यांच्या असंख्य सहकार्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी झाला खर तर सुधाभाऊ माझ्या या सत्काराची सर्वात भेट कुठली आहे तर हा पक्षप्रवेश आहे असं या निमित्ताने मी मानतो <laughs> पक्ष आणि पक्ष कार्यकर्ते आत्मा मानून ज्यावेळेला आपण काम करण्याचा प्रयत्न करत असतो वेगवेगळ्या स्तरावरती आपल्याला काम करण्याची संधी मिळत असते त्या संधीचं सोनं करत आपण ज्यावेळेला जी वाटचाल करत असतो त्याला अशा पैशा पाठबळाची आवश्यकता असते मला आठवतो चौऱ्याऐंशी साली माझे वडील गेल्याच्यानंतर मी तालुक्याचा अध्यक्ष झालो जिल्हा युवकचा अध्यक्ष झालो त्याला मी कर्जतला आलो होतो माथेरानला आलो होतो आणि कर्जतमधला माझे आमदार तुकारामजी यांनी बॅरिस्टर अंतोले साहेबांचा सत्कार सोहळा आयोजित केला कर्जतच्या बाजारपेठेमध्ये फिरत असताना जो उत्साह त्या कालावधीमध्ये अनुभवाला मिळाला त्याला आज मोजून चाळीस वर्ष अशोक झाले त्या चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीच्या सुद्धा रोहायकरांचं माझ्यावरती जेवढं प्रेम आहे रोयकरांनी प्रेम आणि ताकद आणि शक्ती दिली तेवढीच काकणभर सरस माझ्या कोला स कर्जत तालुक्यातल्या जनतेने अखंडपणानं दिली त्याचा नत्रामूर्चा गुण या निमित्ताने मी उल्लेख करू शकतो सुद्धा भाऊ तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकारांचे शाब्दिक अर्थाने आभार मानून मी औपचारता या ठिकाणी करणार नाही लढब पद्धतीने लढत असताना राजकारणामध्ये कमी अधिक दिवस येत असतात माझ्या तुमच्यात आणि आंतुल साहेबांच्यात एक साम्य आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अंतुल साहेबांना पण पराजय पत्करावा लागला सुनील तटकरेला पराजय पत्करावा लागला तुम्हाला लागला पण तुमचं भविष्य सुद्धा याच पद्धतीने उज्ज्वल आहे एवढंच मला या निमित्ताने सांगा आणि म्हणूनच चिंता करू नका दादा प्रफुलबाई राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या पाठीमागे आहेच पण कर्जत खालापूरची जनता ज्या पद्धतीने तुमच्या पाठीशी आहे पराजयाच्या नंतर सुद्धा आणि मला अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे की माझ्या कर्जत तालुक्यामध्ये सुधा भाऊ तुम्हाला मताधिक्य आहे म्हणजे कर्जतचे आमदार तुम्हीच आहात असं जर का मी म्हटलं तर काही चुकीचं ठरू शकणार त्या तालुक्यात तुम्हाला मताधिक्य आहे ठीक आहे वेळ का येत वे जात राहील जनमानसामध्ये काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर आपल्याला कधी आयुष्यामध्ये पाठीमागे वळून दाखवता येऊ शकतात आजचा क्षण माझ्या दुष्काळतून अतिशय भावनाप्रधान आहे कौटुंबिक आहे पण माझी पत्नी कधी माझ्या जाहीर समारंभाला कधी सत्काराला उपस्थित राहिली नाही पण सुधाभाऊ तुम्ही आणि जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आग्रह धरला तसे अनिकेत आदिती फारसा आईला सांगत नाहीत पण यावेळेला त्यांनी सांगण्याची खबरदारी घेतली आणि तीसुद्धा आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने या उपस्थित राहील तळागाळातल्या जनतेशी आपण झाल्याच्या झाल्याच्यानंतर पाठिंबा मिळत राहत असतोच वेगवेगळ्या बेक पदावरती काम करण्याची संधी मिळत असते रोहेकरांच्या उदंड प्रेम माणगावकरांचं प्रेम मिळत राहिलं पहिल्या कालावधीमध्ये अख्ख्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलं मला आठवतं की जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून कर्जत खालापूरमध्ये ज्यावेळेला माझा पहिला सत्कार झाला स्वर्गीय बी एल पाटील साहेब त्यावेळेला हयात होते अंतुले साहेबांनी मला जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची त्या कालावधीमध्ये संधी दिली स्वर्गीय वसंतदादांनी मला विधानसभेची उमेदवारी एकोणीसशे पंच्याऐंशी सालामध्ये दिली आदरणीय पवारसाहेबांसारखा लोकोत्तर नेतृत्वाचा सहवास मिळाला अंतुला साहेबांचं उत्तम प्रशासन त्यानिमित्ताने अनुभवायला मिळालं विलासराव सुशील कुमारजी अनेक मान्याच्या मान नेत्यांनी माझ्या या संबंध आयुष्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती आशीर्वादाची कृपा सातत्याने केली म्हणून वेगवेगळे क्षण माझ्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी अनुभवतात नेतृत्वाची साथ मिळाल्याच्या नंतर जनतेचं काम करण्याची मानसिकता मनामध्ये ठेवावं लागत असते आणि ज्याचा उल्लेख प्रफुलबाईंनी असेल धनंजयजी तुम्ही असाल सुनील लांडा असतील रुपालिताई असतील सुधाभाऊ तुम्ही असाल एका अल्पसमाजामध्ये जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला या रायगड जिल्ह्याचं इतकं काळ नेतृत्व करण्याची संधी मिळते याच्यासारखं माझ्या विधी लामध्ये लिहिलेलं ला कुठलं भाग्य त्या ठिकाणी असतं आणि म्हणूनच वेगवेगळ्या पदावरती आपण काम करत असताना ज्या जनतेच्यामुळे आपण त्या पदावरती गेलो ते भान मनामध्ये ठेवता म्हणून काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पाठबळ सातत्याने मिळत त्या ठिकाणी राहत असतं तुम्ही उल्लेख केलात कर्जाच्या या संबंध विकास कामाचा सुरेश भाऊ लाडसुद्धा माझ्या साथीने सुरुवातीला युवक काँग्रेसचे अध्यक्ष राहिले जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतं त्याला ते सभापती राहिले राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात पण या कर्जत खालापूरच्या विकासामध्ये मला तितक्याच पद्धतीने समर्थने काम निमित्ताने करतात मी मगाशी उल्लेख केलात भरत भगतानी उल्लेख केला आज या कर्जत तालुक्यामध्ये नव्याण्णव सालापासून ते दोन हजार चौदा सालापर्यंत या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अजितदादांच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरचा विकास मला साध्य करतात आज या कर्जतकारांचं प्रेम माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर नाही याचं शल्य माझ्या मनामध्ये नक्कीच आहे ते जर का असतं तर आदिती तुझ्या शिवधन मतदारसंघापेक्षा सुद्धा जास्ती मताधिक्य कर्जत खालापूर करण दिलं असतं त्याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका कारण कारण एक जवळक त्यानिमित्ताने निर्माण होत असतं अनेक वेळेला मी रोहा मणगाव शिवधन मसळामध्ये कदाचित गेलो नसेल पण कर्जत खालापूरकरांनी साथ घातले आणि सुनील तटकरे आला नाही असं कधी आयुष्यामध्ये घडलं नाही घडलं फक्त एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कारण प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्यावरती असलेल्या राजकीय मर्यादा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती प्रचंड मताधिकारी निवडणी यावी यासाठी अनेक वेळेला त्याग करावा लागत असतो पण तो त्याग तुमच्या रूपानेच मला करावा लागला हे शल्य माझ्या मनामध्ये आयुष्यभर त्या ठिकाणी राहील आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आश्वस्त करतो की त्या कालावधीमध्ये जे काय करता आलं नसेल त्याची व्याजासट भरपाई पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल एवढंच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी सांगतो कोण टिप्पणी करत राहतं ज्याला त्यांच्या पद्धतीने करत असेल ते करू द्या आजचा दिवस सर्वपित्र आमोश्याचा दिवस आहे धनंजयजी तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे आजचा दिवस शुभ के अशुभ असं कदाचित पांडीच्या शास्त्रातले धर्मशास्त्रातले वेगवेगळे सांगत असतील पण माझ्यासाठी आजचा दिवस शुभ शकुनी आहे आणि या कर्जाच्या ज्या भूमीमध्ये हुतात्मा भाई इराजी पाटील भाई कोतवाल यांनी स्वातंत्र्य संग्रामाचा लढा दिला त्या या स्वातंत्र्य संग्रामाच्या भूमीत आज माझा एक अगावेगळा रुद्र सोहळा या प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने या ठिकाणी होत आहे याच्यासारखं भाग्य कुठलं लाभलं नसतं ते सुद्धा सर्वपित्र अमावश्याच्या दिवशीच ज्या दिवशी आपण आपल्या वाढवाडांची पूर्वजांची आठवण करत असतो ती आठवण करत असताना उद्याचा भविष्य काल कसा का असावा कशा पद्धतीने नवी पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी आपण त्या त्यानिमित्ताने काम करत राहावं त्याचं ऊर्जा सोत्र माझ्या रोयाबरोबर माझ्या आयुष्यामध्ये कुठलं असेल तर ते कर्जत आहे हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने मी सांगू इच्छितो आणि म्हणणंच अनेक गोष्टीला सामोर जात असताना अनेक उपक्रम आपण करत असतो संघटनेचं नेतृत्व करण्याची संधी आज राज्यभरामध्ये त्या ठिकाणी मिळाली खरं आहे तीन वर्षापूर्वी आम्ही एक निर्णय त्या ठिकाणी सामध्याने घेतला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये नेत प्रगतीची पद्धती होत असताना प्रगती होत असतानाच जगाच्या पाठीवरती या देशाचं स्थान आगळ्या वेगळं निर्माण होत असतानाच आपण एन डी एमध्ये सहभागी व्हावं सत्तेसाठी नव्हे सत्ता येते जात असते माझ्या जीवनामध्ये अनेक वेळा सत्ताही गेली की असेल आली असेल पण सत्तेपेक्षा मिळालेल्या सत्तेचा सदुपयोग करत लोकांच्यासाठी तुम्ही काय काम करता याचा आदर्श स्वर्गीय वसंतदादा अंतोले साहेब शरद पवार साहेबांसारख्या लोकोत्तर नेतृत्वाकडे मजा मग घेता आला आणि त्याच्यामुळे वेगवेगळे स्थान त्या ठिकाणी करतात आजही मी आपल्याला आश्वस्त करतो आहे उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा राजाच्या राजकारणामध्ये काम करत असतानाच देशाच्या माध्यमातून आपण नेमकं काय आणू शकतो आहात याचा सकाल्याने विचार करण्याची मनोभू कमी सातत्याने हो त्या ठिकाणी घेत असतो हा देशाचं नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी साहेब असतील आदरणीय अमित भाई असतील राज्याचं नेतृत्व करणारे देवेंद्रजी असतील आपल्या सर्वांचं आशा स्थान असलेलं राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली ज्याला पक्षाची वाटचाल त्या ठिकाणी होत असते त्यावेळेला त्या वाटचालीमधून सत्तेपेक्षा लोकांच्या सेवेसाठी आपण काम करणं हे अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी ठरू शकत असतो अनेक वेळा कर्जचा माझा व्यापारी मित्र अनेकाने समस्येच्या निमित्ताने या व्यापारी मित्रांशी संवाद करण्याची संधी मिळाली याच व्यापारी मित्रांनी एका शहराचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं याची जाण आणि जाणीवसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्यालासुद्धा निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे पण प्रवासी संघाच्या वतीने सुधाभाऊ तुम्ही मला दोन गोष्टी सांगितल्या जलदगतीचा थांबा कर्जतला या ठिकाणी मिळावा आणि हुतात्मा हिराजी होतवा पाटील हे थोर स्वातंत्र्य सेनानी आहेत ते पनवेल ते कर्जत ही नवीन मार्ग होणार आहे त्या नवीन रेल्वे स्थानकाला या ठिकाणी त्यांचं नाव मिळावं आपल्या सर्वांच्या आशून रेल्वे मंत्रालयानं मी ते निवेदन दिलेलं आहे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा आश्वस्त करतो की कर्जतकारांच्या प्रत्येक समस्याचं निराकरण करण्याची भूमिका तांत्रिक अर्थाने जर मी कर्जत खालापूरचा आज या ठिकाणी लोकसभेचा सदस्य नसेल पण तुमचा सहकारी म्हणून मला देशामध्ये काम करण्याची संधी रायगडकरांनी दिले त्याचा पुरेपूर उपयोग करत त्या कामाच्यासाठी माझ्याकडनं पूर्णपणे ताकदपणा लावली जाईल एवढा अभिवचन आज या कार्यक्रमाच्या वेग निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छित माझा अवघा जिल्हा या ठिकाणी उपस्थित राजकारणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण काम करत आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये झाली खानिलकर साहेब ओसवाल साहेब माणिकराव जगताप या सर्वांनी त्या कालावधीमध्ये पुढाकार घेतला थोडासा उशिराने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी गेलो पण गेल्या या सव्वीस वर्षाच्या प्रवासामध्ये त्याच्या अगोदरचा प्रवास पंधरा वर्ष इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं कारण माझ्या रा वडिलांची राजकीय सुरुवात एकेकाळी एक शेतकरी एक एक कामगार पक्षाचे म्हणून त्या ठिकाणी झाली पण बावन्न सालामध्ये आणि आई मुंबईचं जीवन सोडून ज्यावेळेला खेडापाड्यामध्ये आले त्याला ते सत्तावन्न सालामध्ये ज्या गावामध्ये मी आज राहतो त्या एरळ ग्रामपंचायतीचं सरपंच म्हणून त्यांनी काम केलं आणि म्हणूनच अशा या संबंध झळणघंडीमध्ये डोंगर उताच्या वाडावरूनसुद्धा मला अनेक वेळा त्या ठिकाणी माझ्या मूळ गावामध्ये चालत जावं लागत होतं कोलाडपासून गौरवाडीपर्यंत त्यापासूनच मला जंगलाची वाट कळली चढ उतार हे त्यावेळेला धनंजयजी कळले आठ किलोमीटर म्हणजे पाच मैल मी लहानपणामध्ये चालत जायला शिकलो माझ्या आईने कुशीमध्ये घेतलं वडिलांनी डोक्यावरती हात ठेवला त्याच्यातून कसं खाचा निसर्गाच्या सुद्धा असू शकतात हे लहानपणापासून अनुभवलेलं असल्यामुळेच राजकारणामध्ये सुद्धा अशा अनेक अवघड वडिलांच्या वरती यशस्वीपणाने वाटचाल करण्याची संधी मिळाली कारण बालपणावरती वाढवाढल्याने दिलेले संस्कार त्यांनी घडवलेलं जीवन आणि त्या माध्यमातून लोकांचं मिळालेलं पाठबळ त्याचे यशस्वीपणाने करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा कुठं ना कुठंतरी आपल्याला वाटचाल करतात वडिलांचं दुर्दैवी निधन झोपेमध्ये झालं चौऱ्याऐंशी साली दहा मेर दुःखाचा डोंगर कोसळणं पण माझ्या तालुक्यातल्या जनतेने मी राजकारणामध्ये यावं असं आईला साकडं घातलं का मी काय इतिहास या ठिकाणी सांगतो आहे की चाळीस एकेचाळीस वर्षाचा हा प्रवास असा साधा सुद्धा नव्हता लोकांची साथ मिळवताना चार दशकाचं राजकारण करत असताना तीन पिढ्याच्या सोबत काम करण्याची संधी मिळाली वडिलांच्या सोबत काम करणाऱ्या पिढीची संधी मिळा सोबत काम करण्याची संधी मिळाली माझ्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासोबतसुद्धा एक वेगळं वातावरण निर्माण करता आलं आज नवी पिढी या ठिकाणी काम करते मग केवळ अदिती नेतृत्व करते असताना अनितकर नेतृत्व करतो असताना सुद्धा भाऊ तुम्ही असा व्यासपीठामध्ये बसलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व सहकार्य असतील मुस्ताकबाई तुम्ही आम्ही एका पिढीचे आहोत पण नंतरची पिढी सुद्धा समर्थपणाने रायगड जिल्ह्यामध्ये धर्मनिरपेक्ष विचार शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता आणि जनताभू काम करण्याची मानसिकता मनामध्ये दाखवते त्याच्यातून एक जनजीवनामध्ये एक वेगळा प्रवास घडलेला आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकतो आणि म्हणूनच या अखंड प्रवासाचे साक्षीदार आपण सर्वजण त्या ठिकाणी आहोत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा रायगडचं महत्त्व वेगळ्या पद्धतीने प्रस्थापित होणार आहे मुंबई पुणे नाशिक हा जो काय औद्योगिक ट्रायंगल म्हणून काढला जातो आज रायगडचं महत्त्व या सगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये नागरीकरणामध्ये हे प्रचंड प्रमाणावरती मोठं आहे धनुभाऊ कर्जत तालुका म्हणजे आदिवासी प्रमाण तालुका माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक आदिवासी बांधवांची संख्या कुठं आहे तर ती कर्जतमध्ये आहे पण आज मुंबईकर सर्वात जास्ती कुठे येतात तर ते माझ्या कर्जतमध्ये येतात खालापूरमध्ये येतात उद्योगाच्या निमित्ताने येतात व्यवसायाच्या निमित्ताने येतात निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी या निमित्ताने येतात सर्वाधिक जर काय आज रिसॉर्ट कुठं असतील तर या कर्जत तालुक्यामध्ये आहे एक वैचारखी बांधिलकी घेत भाताचं उत्पादन करणारा कष्टकरी शेतकरी कुठं आहे तो माझ्या कर्जत खालापूरमध्ये आहे अशा या सगळ्या गुणवैशिष्ट ज्या तालुक्यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये ज्या परिसरामध्ये आपण काम करत असतो त्याला उमेद देण्याची ताकद आपल्या सर्वांच्या समोर उभं करणं अत्यंत आवश्यक ठरू आहे दहा सप्टेंबर दहा मेपासून आजपर्यंत पाऊस आहे तुम्ही सांगितलं सांगितलात जी तुम्ही अशोक एकनाथ या सर्वांनी कशी दीपक नावं घ्यावीत असे माझे सगळे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत रोहळ्यातल्या शंभर कार्यकर्त्यांची जसं मी नावं घेऊ शकतो तसं माझ्या कर्जतमधल्या जीवाभावाचे काम करणाऱ्या काल्हापूरमधल्या कार्यकर्त्यांची नावं त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि चाळीस वर्षाचं रुढानुबंधाचा संबंध या सगळ्या परिसराचं ज्या पद्धतीने आलं आणि निसर्गाने गेले चार दिवस तुमच्या सर्वांची परीक्षा पाहिजे पण प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही आणि जिल्ह्याच्या संघटनेने ठरवलं होतं की आजच्या या पोलीस ग्राउंडच्या मैदानावरती सत्कार करायचा तो आज सत्कार या अतिवृष्टी असताना सुद्धा या ठिकाणी होऊ शकला याचं मला मनापासून तो आनंद आहे भावनोत्कोट क्षण असा माझ्या आयुष्यातला सुद्धा निश्चितपणाने या ठिकाणी कारण जनतेचं प्रेम उदंड पद्धतीचं मिळत राहणं उद्याच्या भवितव्याच्या कालाधीमध्ये सुद्धा त्या प्रेमाची उतराई होण्यासाठी विकास आणि महिला भगिनी आणि उद्याच्या नव्या पिढीच्यासाठी असणाऱ्या रोजगारची साधनं माझ्या जिल्ह्यामध्ये कशामध्ये निर्माण करता येऊ शकतील याचा प्रयत्न करणं हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं कर्तव्य त्या ठिकाणी ठरू शकतं आणि म्हणूनच आज मला तुम्ही या ठिकाणी सन्मानित केलं सुनील पाटील असतील अश्विनी पाटील असतील खोपोली शहराचे अध्यक्ष राहुलजी जाधव असतील अनिताताई शाह असतील हे सगळेजण आमच्या महिला अल्पसंख्यांच्या जिल्ह्याच्या पदाधिकारी असतील या सर्वांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आहे माझ्या सत्काराबरोबर माझ्या आनंदाचा क्षण म्हणजे या सगळ्यांची घरं वासो मसुरकर साहेब आता मला बाकी काय नाही मिळाल तरी चालेल पण खोपोली नगरपालिका कर्जतची नगरपालिका आता अजे इथं आहे अजय आहे ना इथं माथेरानची नगरपालिका माझा सत्कार माझ्या स सत्... दृष्टीने सत्कारणी कधी ठरेल ज्याला या तिन्ही नगरपालिकेवरती आपल्या विचाराचा झेंडा फडकेल तो माझ्या आयुष्यातला सुद्धा एक सोनेर दिवस असेल ते काम तुम्ही टक्के कराल याच्या माझ्या मनामध्ये ती मात्र शंका कारण आहे पण या सर्वदूर कामाच्या मध्ये संघटनेच्या कामामध्ये तुमच्या पाठीमागे मी अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रफुल्ल पटेल आणि पक्षाचे माझे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्राचा आपल्या पाठीमागे ठामपणाने उभा आहे असं या तिन्ही संजेच्या पवित्र वेळेला या दिवशी या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छित आहे तुम्ही ठरवलं त्यानंतर ते यशस्वीपणाने होईल माझ्या भाष्टाच्या प्रतिक्रिया क्रिया वेगवेगळ्या पद्धतीने उमटतील ज्याला जे कोणाला बोलत राहायचं असेल ते बोलत राहावं पण संयम हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा ठेवा आहे कुणी किती जरी बोलत राहिलं तरी आपण अपन आपल्या पद्धतीने काम करत राहावं ज्याला जे बोलायचं असेल ते बोलत राहील पण आपण नेक प्रामाणिकपणाने लोकांची सेवा केल्याच्यानंतर कधीही कुठल्या गोष्टीची कमतरता होऊ शकत नाही आणि म्हणूनच या निवडणुकीच्या नंतर तुम्ही पुन्हा एकदा पक्षाच्या प्रवाहामध्ये सक्रिय होण्याचा निर्णय इतक्या पद्धतीने होऊन सुद्धा तुम्ही सक्रिय होण्याचा निर्णय तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकारान घेतलात म्हणून मी तुम्हाला मानाचा मुद्रा या ठिकाणी करतो <laughs> पण त्याचबरोबर ती तीन गोष्टी घडल्या स्नेहल तुमचा पक्षप्रवेश प्रवीण ठाकूरांचा पक्षप्रवेश तुकारामजी सुर्वे यांचा पक्षप्रवेश नऊची माझी विधानसभेची निवडणूक पुनर्रचना तर पहिली झाली माझा माणगाव मतदारसंघ गायब झाला आणि शिवधन मतदारसंघ झाला त्याला मला पवारसाहेब सांगत होते सुनील विधानसभा लढू नको पण मी लढू तुम्ही पोटनिवडणुकीत यशस्वी झालात मी काय केलं मी सांगत नाही पण तुमच्यासमोर लढत दिली गेले अनेक वर्ष आपण वैचारिक लढत आलो पण तुमच्या सगळ्यांचा पक्षप्रवेश म्हणजे माझ्या बेरजेच्या कामाची पोच पावती आहे असं माझ्यासारखा का कार्यकर्ता त्या निमित्ताने म्हणतो शेवटी राजकारणामध्ये अनेक वेळेला काही वेळेला राजकीय भूमिका घ्यावी लागत असते कळत तर कळत राजकीय संघर्ष उभा राहत असतो तो राजकीय विचारधारेच्या विरोधातला संघर्ष असतो तो आयुष्यातला मी कधी व्यक्तिगत त्यानिमित्ताने मानला नाही पण अनेक व्यक्ती अनेक काही प्रवाह असतील की जे माझ्यावरती व्यक्तिगत टीका करण्यासाठीच काही ना काहीतरी विचाराचं भांडवल लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत असतील त्यांनाही माझा नमस्कार आहे तुम्ही तुमचं काम करत राहा आम्ही आमचं काम करत राहू कारण राष्ट्रवादीचं अलीकडे नवीन गाणं आहे आम्ही काम करत राहू कुठलं ते जरा धून वाजवा म्हणजे काय राष्ट्रवादीचं काम आहे हे एकदा विरोधकांना कळेल बाकी हा याच्यातला काय भाग असू शकत नाही तुम्ही सगळेजण इतक्या दूरवरून या ठिकाणी आला आता सुनील अन्नाचं भाषण झाल्यावर मला आता चिंता पडली की एकूण दिवस घड्याचं चिन्ह त्याचं ए बी फॉर्म त्याला देत असताना इथं काय करावं हा प्रश्न पडला आहे पण मी जरी काही जरी केलं तरी हे त्यावेळेला आहेतच याच्यात कोणाच्या मनामध्ये शंकाच काय कारण नाही पण मावळचा मावळा रायगडच्या भूमीमध्ये येतो कारण मावळचा आणि रायगडचं सुद्धा अथूट असं नात आहे छत्रपती शिवरायांचा जन्म मावळाच्या भूमीत शिवनेरच्या ऐतिहासिक किल्ल्यावरती राजमाता जिजामच्या पोटी झाला आणि हिंदवी स्वराज्याचं स्तपन राजमाता जिजामचं यात रायगडच्या किल्ल्याच्या रायगडच्या महाडच्या भूमीमध्ये त्या ठिकाणी जाणं याच्यासारखा अभिमानाचा था कुठली क्षण असू शकत नाही सामाजिक क्षमतेचा हुंकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक असलेल्या चौदार छायावरती त्या ठिकाणी दिल्या त्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही सर्वजण एकत्रितपणाने उद्याचा भविष्याल करण्यासाठी आपण काम करण्याचा प्रयत्न करतो आहात ही बाब लक्षामध्ये ठेवत आपण सगळेजण निश्चितपणाने काम करत राहू एवढंच अच्छा प्रसंगी या ठिकाणी सांगतो अधिक बोलून मी दीर्घकाळ आपण सकाळ दुपारपासून या ठिकाणी घ्यायला निघाले असाल कोल्हादपूरची व्यक्ती इथे येणं धनंजय म्हणजे जवळपास दीडशे किलोमीटर किलोमीटरचा त्रास आहे शिवाजन इथे येणं म्हणजे तेवढाच प्रवास आहे सगळी अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी फोटो काढून ठेवा अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्याची कुठं आहे तर ती इथे आहे देशाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठं होती तर इथे होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्याची कुठं आहे आनंद तुम्ही रुपालिताई आणि सुनील आनंद या ठिकाणी दाखवलं याच्यापेक्षा आयुष्यामध्ये कुठलं काय असू शकतं पक्ष आणि पक्षाची संघटना ज्याला पाठीमागे उभी राहत असते त्यावेळेला त्याच्यातून पुढे जाण्याचं आपल्याला एकतरीचं साधन मिळत असतं आणि गेले चव्वेचाळीस वर्ष सावलीसारखी दात साथ देणारी माझी पत्नीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे त्याचासुद्धा या अत्यंत या क्षणाच्या निमित्ताने मी आवर्जून उल्लेख करतो आहे कारण माझा स्वभाव म्हणजे काही वेगळा वाकडा नाही पण मी दिलेलं वेळ हा कधी समर्थने ठरू शकत नाही म्हणजे तिच्या जीवनामध्ये अनेक दादे ती जन्माला आले शिकले तिच्यामुळे संस्कारही तिने केले आणि आज मला अभिमान या गोष्टीचा वाटतो आहे की राजकारणामध्ये ज्यावेळेला नवी पिढी येते त्यांच्याबद्दल वेगवेगळे प्रवाद निर्माण होत असतात पण आज वर्धा तिला मी ललित हाक मारतो पोटी जन्माला आली दोन मुलं तू इतके सुसंस्कृत घडवली की आज याच पद्धतीने त्यांच्याकडे त्या पद्धतीने काम करण्याची मनोभूमिका आहे त्या दोघांनाही या निमित्ताने सांगतो आहे की लोकांच्या सेवेशी सम्रथ होत जमिनीवरती पाय ठेवत काम करण्याचा प्रयत्न केला अशा पैचं प्रेम उदंडपणाचं लोकांचं मिळत राहत असतं राजकारणी कोणाची मक्तेदारे नाही वतनदारी नाही आणि वारसदारीसुद्धा नाही स्वतःच्या कर्तृत्वातून आणि पाठबळातून काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर लोकांचं पाठबळ यशस्वीपणाने मा थे मिळत असतं ते आठवण मनामध्ये ठेवत पुढच्या कालावधीमध्ये आपण काम करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न करूया याच मैदानावरती मी अनेक सभा पाहिल्या सुधा भाऊ ज्यावेळेला अजित दादा मी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला आपण नवा विचार घेऊन काम करायला लागलो तुम्ही ऑफिसचं उद्घाटन ठेवलं होतं त्याला इथे सभा झाली मी साहेबांच्या सभेची आठवण केली त्यावेळेलासुद्धा सभा कुठं झाली असेल पण प्रचंड जनसमृह त्याच्यानंतरच्या कालाधीमध्ये दे सभा झाल्या असतील पण शेतकाराच्या निमित्ताने सभा होणं आणि त्याला इतका उदंड प्रतिसाद मिळणं हे माझ्या आयुष्यातलं सर्वात भावनिक क्षण आहे तेवढंच आज या कलाक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो पण या ऋणामध्ये राहणंच मी पसंत करी जनतेच्या ऋणामध्ये राहणं पसंत करत जनतेची सेवा अधिक प्रगतीने करण्याची बांधिलकी आजच्या या तिन्ही सांजेच्या वेळेला कर्जाच्या या हुतात्म्यांच्या भूमीमध्ये ऐतिहासिक असलेल्या भूमीमध्ये माझ्या तमाम रायगडच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मी करू इच्छितो आहे गेले एकेचाळीस वर्ष सेवेचं व्रत घेऊन जसं मी काम करत आलो ते सेवेचं व्रत आणि बसा पुढच्या कालाधीमध्ये आयुष्य असेपर्यंत तुमच्यासाठी समर्पित भावनेने आज सुनील तटकरे करेल एवढा गाढ विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी ते करतो येतो आणि तुम्ही आवर्जून केलेला सत्कार विनम्रपणाने या ठिकाणी स्वीकारतो आता सत्कार म्हणजे उद्याच्या भवितव्याची एक ऊर्जा होतं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत असताना चौदा ते अठरा नेतृत्व केलं आता तेवीसपासून नेतृत्व करतो आहे अशा वेळेला पक्षाची भवितव्याची वाटचाल करण्यासाठी आजची ही रायगडची कर्जतची खालापूरची मिळालेली शिदोरी वैचारिक शिदोरी प्रचंड मिळालेलं पाठबळ उद्याच्या आयुष्यामध्ये पक्षाला महाराष्ट्रामध्ये अधिक ताकदवान करण्यासाठी निश्चितपणाने उपयुक्त ठरेल त्याच्यासाठी करणारी मेहनत मी प्रामाणिकपणान त्या ठिकाणी करेल दादा प्रफुलबाई छगन भुजबळ धनंजय मुंडे दिलीप वसे हसन मुशीफ यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला बळकटी आणण्यासाठी आज तुम्ही दिलेली ताकद आणि ऊर्जा मला भविष्यामध्ये अधिक शक्तिमान ठरेल शक्तिवर्धक ठरेल असंच या ठिकाणी आम्ही त्यांनी सांगतो कर्जत खालापूरच्या सगळ्या प्रश्नासाठी सुधाभाऊ तुमच्यासोबत केवळ सुनील चटकरी एकटा असतं अजित दादा आणि प्रफुल्ल पटेलसुद्धा दिल्ली स्तरावरती तुमच्या प्रत्येक कामाच्यासाठी तुमच्यासोबत आहे एवढा विश्वास या ठिकाणी आनंद देतो आणि नंतर मात्र आता जरी येण्याची संधी मिळाली नाही तरी माथेरान कर्जत आणि खोपोलीसाठी आता शिवधन नाही रोहा नाही फक्त हे तीन आणि महाड मुरुट एवढंच उद्दिष्ट समोर ठेवून उद्याच्या भवितव्याच्या कालाधीमध्ये आपल्या पाठीशी ठाम रोहायची आता सर्वांनी ताकद दाखवलीच ता आहे शेवर्दन तर आहेच आहे इतरही महाड <laughs> ला सेहल काळजी करू नका दिलेल्या शब्दामध्ये मापात पाप नाही आणि हिशोबात खोप नाही या पद्धतीने ना आपण काम करत राहू आजचा पक्षप्रवेश अनेक सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश आहे पण सर्वांचाच पक्षप्रवेश मग अशी वेळा अभि या ठिकाणी घेता आला नाही त्या सर्वांचाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये अंतकडापासून या ठिकाणी स्वागत करतो अतिशय उत्तम पद्धतीने दिमागदार पद्धतीने सोहळा जो तुम्ही केलात तो माझ्या आयुष्यभरातला आठवणीतला राहणारा सोहळा या ठिकाणी राहील एवढंच या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो सुधा भाऊ तुमचे आणि तुमच्या रायगड जिल्ह्यातील सर्व सहकार्यांची तुमच्या म्हणजे आपल्या पक्षाचे तुम्ही अध्यक्ष आहेत म्हणून ना ना तुमचं नाव घेतलं बाकी व्यासपीठावरती बसलेले समोर आणि हा प्रचंड जनसमुदाय कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्यांना विनम्रपणाचं अभिवादन करतो आपल्या सर्वांनाच अंधकारणापासून विकासाच्या कामाची बांधिलकीचा शब्द देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद खूप खूप धन्यवाद यानंतर अलिबाग उरण मुरुड येथून जे पदाधिकारी उपस्थित झाले त्यांच्या वतीनं आदरणीय तटकरे साहेबांचा सत्कार इथे करण्यात येईल कर्जतचे व्यापारी कर्जतचे व्यापारी संघटना देखील येतो उपस्थित राहिले साहेबांचा सत्कार करण्यासाठी अमितजी नाईक प्रवीणजी ठाकूर हर्षलजी पाटील चारुदास मगर खारघरचे सन्माननीय अनिलजी पाटील अलिबाग उरुण उरण मुरुड यांच्या वतीने साहेबांचा सत्कार कर्जत व्यापारी असोसिएशन आभार आणि आता मी विनंती करतो अशोक शेठ बोपतराव यांना की आपण आभार प्रदर्शन करावं आपण